मुंबईत सकाळपासून उद्रेक सुरू होता पोलिसांना गर्दी पांगवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला यामध्ये लोकही जखमी झाले पोलीसही जखमी झाले कुठल्या इश्यूवरती लाठीचार्ज करायचा आणि कुठल्या इश्यूवरती लाठीचार्ज करायचा नाही याचं मला वाटतं शासनाने कुठेतरी एक नियम केला पाहिजे लोक मुलांच्या असणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात आंदोलन करत होते एक दिवस वाया गेला असता हे मी मानतो रेल्वे बंद झाल्यामुळे अनेक जणांना त्रासही झाला हेही ब बरोबर आहे परंतु अशा सेन्सिटिव्ह इश्यूवरती पोलिसांनी लाठीचार्ज करणं आणि शासनाने लाठीचार्ज करायला सांगणं या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहे आणि शासनाचा आणि पोलिसांचा आम्ही या ठिकाणी नी निषेध करतो ज्या पद्धतीने वारंवार एकच मी असं त्या ठिकाणी म्हणतोय की मी सकाळी जसं म्हणालो की कॅम्पेन ऑफ हेट्रेड म्हणजे द्वेषाची जी कॅम्पेन चाललेली आहे ती एक सोसायटीला क्रिमिनलाइज करायला लागलेली आहे आणि त्या क्रिमिनलायझेशनचे हे परिणाम आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो संस्था आणि देश आणि पोलिटिकल पार्टीज यांनी संयम आणि शांतता या दोघांचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे पण दुर्दैवाने आर एस एस बजरंग दल आणि बी ए बी जे पी हे तीनही पक्ष व्हायलंस प्रीच करतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला असणारा क्रूरता आता दिसायला लागलेली आहे याच्यावरती समाज व्यवस्थेने विचार करणं भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो ते माझं म्हणणं असं आहे की मान्य मा मागणी लोक काहीही मागतात तुम्ही एकदा आरोपीला पकडल्यानंतर तो तुमच्या ताब्यात राहतो त्याच्यामुळे त्याचं प्रोटेक्शन पोलिसच त्या ठिकाणी करतं लोकांना शांत कसं करायचं हे मला वाटतं सरकार आणि पोलीस या दोघांवरती अवलंबून राहतं व्यवस्थित डायलॉग आणि हा जर करत राहिलं तर लोक शेवटी शांत होतात असं आम्ही त्या ठिकाणी पाहिलेलं आहे अभाव आहे ह्याच्यामध्ये पोलिसांचाही अभाव आहे पोलिसांकडे हँडल करण्याची मशिनरी नाही आहे आणि त्याचाही अभाव आहे असं मी त्या ठिकाणी मानतो थँक्यू धन्यवाद